अ, व्यासपीठावर उपस्थित कळंबे साहेब आणि सर्वच सन्माननीय मान मान्यवर, तसेच अ, आपली माती आपली माणसं याचे संस्थापक राज पार्टे साहेब, कोळसकर साहेब आणि संजय उतेकर साहेब आणि सर्वच पदाधिकारी, ज्या प्रकारचा हा उपक्रम आहे ते बघून खरंच बरं वाटतंय. कारण प्रत्येक गावातल्या प्रत्येक होतकरू माणसाला ह्या पुरस्काराने किंवा या सोहळ्याने एक प्रकारची ऊर्जा, एक प्रकारचं प्रोत्साहन मिळतंय, हे बघून खूप बरं वाटतंय. आ, आता मला नेमकं काय बोलायचं आहे माहीत नाही, पण त्या दिवशी राज पार्टे साहेब आले ऑफिसला आणि ते म्हणाले की तुम्हाला या कार्यक्रमाला यायचं आहे, आपल्या पूर्ण खोऱ्यातल्या शाळांच्या मुलं इथे येणार आहेत. तर सर्वप्रथम म्हणजे मी सुरू करतो छावा चित्रपटाच्या एका डायलॉगने. खान जमान कह देना अपने मालिक से, शेर नहीं रहा पर छावा अभी जिंदा है, जंगल में घूम रहा है. हम शोर नहीं करते, हम शिकार करते हैं. छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती संभाजी महाराजांचा, वा जय भवानी. वा, हा आपला आवाज, आपली मातीतला. बरं वाटलं. शूटिंगच्या वेळी सर आले होते वाईला एकदा, आणि सांगायचा उद्देश म्हणजे हा किस्सा साहेब, आमचा भरत, माझी नीरा, कस्तुरी हे सगळे आले होते शूटिंगला. वाईला शेवटचं शूट चालू होतं जेव्हा महाराजांना पकडतात, जेव्हा कॅप्चर करतात. सूर्यवंशी सर, बाकी सगळे सुतार सर वगैरे सगळेच सर होते, आणि ते दिवसभर तिथे थांबले होते माझ्यासोबत की शूटिंग करताना किती कष्ट असतात. म्हणजे जवळजवळ पंधराशे माणसं, पंधराशे फायटर महाराजांना पकडण्याचा तो सीन होता त्याच्यामध्ये होते. आणि आमच्या सेटवर एक गोरा माणूस होता, लंडनचा, ब्रिटनचा, तो व्ही एफ एक्स सुपरवायझर होता. तो आपल्या हाताखाली काम करत होता. शूटिंग संपलं, संध्याकाळी सहाला पॅकअप झालं. जाता जाता आमचा भरत मला साईडला घेऊन म्हणतोय, भाऊ हा शेट आहे का? कारण काय, आपली ती समज की गोरा म्हणजे शेट. पण आता ह्या कार्यक्रम बघून, हे सगळे पुरस्कार बघून हे वाटतंय की नाही, आपणच शेट आहोत.
इतके होतकरू विद्यार्थी पुढे येतात, इतके होतकरू शेतकरी पुढे येतात, सुशिक्षित शेत शेतकरी काही आता एक मध्ये कदम जे कॉन्व्हेंट स्कूलचा विद्यार्थी आहे, इकडे येऊन तो वेगवेगळ्या प्रकारचं फलोत्पादन करतोय, वेगवेगळे एक्सपेरिमेंट्स करतायत. आपल्या खोऱ्यातली पोरं कोणी, मागे मी आढवळच्या कार्यक्रमाला होतो, तिथे कळलं की तिथला एक मुलगा कुठेतरी ऑस्ट्रेलियामध्ये का कुठे विमानांच्या स्पेअर पार्ट्स बनवतो. त्याच्यामुळे किती सुंदर गोष्ट आहे की आपल्या भागातली मुलं आता एका वेगवेगळ्या पदावर, वेगवेगळ्या उंचीवर पोचण्याचा प्रयत्न करतायत आणि पोचली देखील आहेत. याच्या आधी मी अजून चार पाच चित्रपट केले होते आणि भरपूर सगळे ॲज अ सिनेमॅटोग्राफर म्हणून शूटही केले होते, पण छावाला जी प्रसिद्धी मिळाली आणि तुम्हा सगळ्यांचं प्रेम मिळालं. मी जास्त कार्यक्रमांना गेलो नाही, मोजक्याच सत्कारांना गेलो आणि तिथेच गेलो जिथे आपली लोक आहेत. मोजून तीन का चार सत्कार झाले. निमंत्रण भरपूर होती, पण गेले तीन महिने मी माझा फोन ऑफ करून ठेवलाय, त्याच्यामुळे मी कोणाच्या संपर्कातच नाही. पण ज्यांना मनापासून सत्कार करायचा आहे ते पोचतात आणि तेच पोचले आणि मीही तिथेच पोचलो. मला इथे जमलेल्या सर्व विद्यार्थ्यांना सांगायचं आहे की सर्वांना मला वाटते छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज हे वाचलं पाहिजे. जर तुम्हाला एक चांगली व्यक्तिमत्व म्हणून तुम्हाला एक छाप सोडायची असेल समाजावर, किंवा एक चांगला माणूस, एक चांगला माणूस म्हणून काय असतं हे शिकायचं असेल तर छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज जितकं वाचाल तितकं कमी आहे. महाराजांची बुद्धिमत्ता, त्यांची कल्पकता, म्हणजे तुम्हाला मी सांगतोय, मी छावा केल्यापासून जितकं जितकं महाराजांवर वाचत चाललोय तितकं तितकं मला कळतंय की आपण किती भाग्यवान आहोत की ते छत्रपती शिवाजी महाराज किंवा ते छत्रपती संभाजी महाराज ज्यांच्यावर ऑक्सफोर्ड युनिव्हर्सिटीमध्ये उपक्रम आहे, जगभरातली लोक त्यांची रणनीती, त्यांची राज्यनीती शिकतायत, त्यांचे पाय लागलेल्या मातीमध्ये आपला जन्म झालाय, आपल्याला अभिमानाची गोष्ट आहे. म्हणजे किती भाग्यवान आहोत आपण की भारतभर, जगभर नुसतं शिवाजी महाराज म्हटलं की अंगावर काटा उभा राहतो, त्यांच्या पाय लागलेल्या भूमीमध्ये आपण जन्माला आलो हे आपल्याला गर्वाची गोष्ट नाही का? आणि म्हणून सांगतो, जितकं जितकं तुम्ही वाचाल, म्हणजे आता मी साहेब एक पुस्तक वाचतोय की छत्रपती शिवाजी महाराज जेव्हा राजगडावरनं आग्र्याला गेले, माझ्या मनात नेहमी प्रश्न उभा राहतो, मी थोडं जास्त बोलतोय कारण शेठ येईपर्यंत आम्हाला गाजवायचंय असं सांगण्यात आलंय, पण असो, आपण आपल्या एकट्या बाळाला लिफ्टमध्ये नाही पाठवत. दोन दिवसाची पिकनिक असली तर आपण म्हणतो नाही रे बाबा, त्याला चड्डीत मुततात तेथे नाही एकटं राहायचं. जिजाऊ साहेबांनी नऊ वर्षाच्या शंभूराजांना महाराजाबरोबर राजगडावरनं आग्रा हजार किलोमीटर पाठवलं. काय विचार केला असेल त्यांनी हो तेव्हा? आपण आपल्या पोराला तालुक्याला पाठवत नाहीत, काय विचार केला असेल? एका नऊ वर्षाच्या बाळाला घोड्यावर बसून राजगडावरनं आग्रा, तेव्हा रोड नव्हते, नदीवर पूल नव्हते, काही नव्हतं, जंगलातनं नद्या पोहून कसा तरी मार्ग काढायचा आणि तिथपर्यंत पोचायचं. छत्रपती शिवाजी महाराज इतक्या छोट्या बाळाला घेऊन आग्र्याला का गेले असतील? कारण छत्रपती शिवाजी महाराजांना संभाजीराजांना दाखवायचं होतं की हा औरंगजेब आहे आणि ह्याच्याशी तुमचा लढा आहे भविष्यात, आणि म्हणून ते घेऊन गेले होते. आग्र्याच्या दरबारात मित्रांनो, विद्यार्थी मित्र तुम्ही सगळे ऐका, आग्र्याच्या दरबारात जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज उभे राहतात आणि त्यांच्यासोबत त्यांचा नऊ वर्षाचा शंभूराजा, महाराजांना दरबारात जाण्याआधी सांगण्यात आलं होतं की उंच आवाजात बोलायचं नाही, औरंगजेबाशी नजर मिळवायची नाही, औरंगजेबाला पाठ फिरवून दाखवायची नाही, मागे चालत यायचं. या सगळ्या नियमांचं पालन करण्यास महाराजांना सक्तीनं सांगितलं होतं. महाराज जेव्हा तिथे गेले औरंगजेबाच्या समोर, तेव्हा महाराजांना तिसऱ्या रांगेत बसायला सांगितलं. महाराज म्हणाले मी तिथे नाही बसणार. का नाही महाराज असं का म्हणाले असतील हो की मी तिथे नाही बसणार? कोण होतं तिथे बघायला? महाराजांसोबत असणारे शंभर दीडशे सैनिक तेवढेच. महाराज म्हणाले मी मागच्या रांगेत बसणार नाही, कारण मी मराठ्यांचा राजा आहे, हा माझा अपमान नाही, माझ्या मराठ्याचा अपमान आहे. महाराज म्हणून नाही बसले. औरंगजेबाची खिल्लत आली महाराजांसमोर, पूर्ण अशी परात भरून त्याच्या सोन्याच्या मुद्रा आणि काय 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 काय. महाराजांनी औरंगजेबाच्या समोर त्या खिल्लतीला लाथ मारून त्याच्या डोळ्यासमोर ती खिल्लत उडवली होती. आणि तो नऊ वर्षाचा शंभूराजा आपल्या बापाला बघतोय की हा कोण वीर पुरुष जो चक्क औरंगजेबा समोर त्याच्या खिल्लतीला धुडकावून देतो, लाथ मारून निघून जातो. ते छत्रपती संभाजी महाराज सहा महिने आग्र्याच्या दरबारात थांबले महाराज. काय त्यांची प्लॅनिंग, काय महाराजांची मुत्सद्दीपणा. सहा महिन्यात औरंगजेबाचा चोवीस तास फिरता कडक पहारा असायचा. त्या पहाऱ्यातून सहा महिन्यात शंभूराजे आणि छत्रपती संभाजी शिवाजी महाराज औरंगजेबाच्या कैदेत निसटले आहेत. हे स्वतः औरंगजेबाला मरेपर्यंत कळलं नाही की हा माणूस निघाला कसा. गजब आहे की ना मित्रांनो, आपण त्या राजाचे वंशज.
अरे जगात असं नशीब लागतं. मी तुम्हाला सांगतोय, नऊ वर्षाच्या शंभूराजांना फक्त मुभा होती आग्र्याच्या दरबारात फिरायची. महाराज नजर कैदेत होते. आग्र्याच्या दरबारातनं महाराजांची सुटका करण्यामागे जर सगळ्यात मोठी भूमिका कोणी निभावली असेल तर ती शंभूराजांनी. दिवसभर शंभूराजा आग्र्याच्या दरबारात फिरायचे. पहारा किती वाजेपर्यंत असतो, सैनिक किती वाजता बदलतात, औरंगजेब किती वाजता नमाज पडायला जातो, मग इकडचे सैनिक त्याच्या सुरक्षेला तिकडे जातात, मग हा भाग खाली असतो. हे सगळ्या बातम्या शंभूराजे रात्री येऊन छत्रपती शिवाजी महाराजांना द्यायचे. आणि त्यानुसार छत्रपती शिवाजी महाराजांनी प्लॅनिंग केलं आणि आग्र्याच्या दरबारातनं औरंगजेबाच्या हातावर तुरी देऊन निसटलेत महाराज. हे जेव्हा औरंगजेबाला कळलं, कासा वीस झाला, त्याला कळे ना काय करावं, आपल्या सरदारांना स्वतः मारायला लागलं की अरे छत्रपती शिवा गेला कुठे. महाराज त्याच्या पुढचे. साहेब सांगा कधी थांबवायचंय, कारण आम्हाला बोलायची खूप सवय. कारण महाराज निघाले आग्र्याच्या दरबारातनं, पूर्ण मुघल सैनिक महाराजांना त्या दिशेने शोधतंय जिथून आग्र्यावरनं दख्खनेला यायची वाट आहे किंवा तिकडे राहतो. महाराज त्याच्यापेक्षा पुढे. महाराज दख्खनेला इकडे न येता महाराज आग्र्यावरून अजून पुढे गेले मथुरेला. हे कोण विचार करू शकतं की आपण जर परतीच्या मार्गावर गेलो तर मुघलांचे सैनिक आपल्याला पकडतील, म्हणून महाराज उत्तरेला अजून युपी मध्ये गेले. तिथे त्यांनी शंभूराजांना एका त्यांच्या मित्राजवळ ठेवलं. विचार करावं, नऊ वर्षाच्या पोराला एक बाप मथुरेला आपल्या एका मित्राजवळ ठेवतोय आणि हिंदुस्थानात चोहीकडे मुघल सैनिक त्या बाळाला आणि त्या बापाला मारायसाठी घोड्यावर, उंटावर, तलवारी, बाण, तोफा सगळं घेऊन फिरतायत. आणि हा बाप आपल्या एकट्या नऊ वर्षाच्या पोराला म्हणतो, शंभूराजे राहाल ना तुम्ही? प्रश्न महाराष्ट्राचा आहे, प्रश्न दख्खनेचा आहे, प्रश्न मराठ्यांचा आहे. शंभूराजे म्हणतात, आबासाहेब स्वराज्याची शपथ घेऊन सांगतोय, आम्ही राहू आणि आम्ही सुखरूप राहू आणि आम्ही लवकरच तुम्हाला भेटू. हे नऊ वर्षाच्या बाळाने म्हटलंय. बाळांनो, तिकडनं महाराज निघतात. महाराज चाळीस का चव्वेचाळीस दिवसात राजगडावर पोचतात. साहेब सांगायची गोष्टमध्ये कित्येक संशोधक आले, लंडनवरनं, अमेरिकेवरनं, वेगवेगळ्या देशातनं कित्येक संशोधक आले आणि त्यांनी ती वाट शोधण्याचा प्रयत्न केला की कुठल्या वाटेने छत्रपती शिवाजी महाराज आग्र्यावरनं राजगडला आले होते. आज तागायत ती वाट कोणाला सापडली नाही. हे फक्त महाराजच करू शकतात.
त्याच्यानंतर एकटे शंभूराजे, बहिर्जी नाईक आणि की काही मंडळी सहा महिन्याने मथुरेवरनं निघाले. प्रत्येक ठिकाणी मुघलांच्या चौक्या होत्या, प्रत्येक ठिकाणी प्रत्येक ठिकाणी मुघल सैनिक फिरत होतं. जेव्हा छत्रपती शिवाजी महाराज रायगडावर पोचले, राजगडावर पोचले तेव्हा सांगतो मित्रांनो, औरंगजेबाला पटावं, त्याला खरं वाटावं म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी शंभूराजांचं तेरावं घातलं होतं. आपल्या जिवंत लेकाचं तेरावं घालणं काय म्हणतात, ब्राह्मणांना, समाजाला, सगळ्यांना जेवण खाऊ घातलं होतं. आणि हळूहळू हळू बातमी पसरवली होती की शंभूराजे प्रवासामध्ये संपले. ही बातमी जेव्हा औरंगजेबाला कळली ना, त्याचा एक सरदार गेला मोठ्या उत्साहात, म्हणला जहापना शंभू मर गया, शिवा ने उसकी सारी वो कार्यविधि की है जो मरने के बाद करते हैं. औरंगजेब अजून महान. औरंगजेब म्हणतोय, अगर शिवा ने शंभू की कार्यविधि की है और शिवा सबको बता रहा है कि शंभू मर गया, इसका मतलब शंभू जिंदा है. वो शिवा है, शिवा तुम नहीं जानते. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी राजगडावर बसून मथुरेवरच्या शंभू राजांना चाळीस चव्वेचाळीस दिवसात त्यांनी स्वतःपाशी आणलं. म्हणजे किती planning, without mobile, without telephone, without रस्ते, काही काही नव्हतं मित्रांनो. तुम्ही इमॅजिन करा, नुसतं जंगल, नदी. जेव्हा महाराज तिकडनं निघाले तेव्हा नुसते मुघलांशी लढत नाही आले शंभूराजे. दरोडेखोर होते, प्राणी होते, वाघ, सिंह, हत्ती, सगळ्या प्रकारच्या निसर्गाचं एक मोठं हे होतं, नद्या पोहून यायचं होतं. इतक्या सगळ्या प्रकारच्या जी जी तुफानं त्यांच्या समोर येत होती त्यांना तोंड देत शंभूराजांना छत्रपती शिवाजी महाराजांनी राजगडावर पोहोचवलं होतं व्यवस्थित. म्हणजे किती महान, किती कर्तबगार आणि किती मोठा राजा असेल. छावा बनवण्यामागे स्फूर्ती हीच मिळाली. पॅन्डेमिक मध्ये सुरू झालं होतं, काम नव्हतं, घरी होतो आम्ही सगळे, आणि मी छावा हे पुस्तक वाचायला घेतलं शिवाजी सावंतांचं. आणि ते पुस्तक वाचल्यावर कळलं की इतका मोठा राजा ज्याने बत्तीसाव्या वर्षी आपल्या शरीराचे सगळे अवयव कापून दिले, पण औरंगजेबाचं म्हणणं ऐकलं नाही किंवा त्याच्या अटी मानल्या नाहीत किंवा त्याचा धर्म स्वीकारला नाही, असा धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजावरती चित्रपट निघालाच हवा, हे त्यावेळची माझी मंशा होती. आणि चित्र बनवण्यामागे मित्रांनो चार वर्ष गेली, दोन वर्ष नुसती लिहिण्यात गेली, एक वर्ष शूटिंग करण्यात गेलं, एक वर्ष त्याचं post production, V F X, editing, music ह्या सगळ्या गोष्टींमध्ये गेलं. चित्रपट बनवणं साधी गोष्ट नसते. गाडगे महाराज होते ते त्यांना माहिती आहे. आणि पण तुम्हा सगळ्यांच्या आशीर्वादाने, तुम्हा सगळ्यांच्या प्रेमाने ज्या प्रकारचं कौतुक, म्हणजे लोकांसाठी हा चित्रपट नव्हे तर एक भावना म्हणून तयार झाली आणि त्या भावनात्मक दृष्टिकोनातनं त्या लोकांनी या चित्रपटाला आपलंसं करून घेतलं. त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचं मनापासून आभार, धन्यवाद. आणि मला इथे बोलवल्याबद्दल, हा सन्मान दिल्याबद्दल, माझा भाव बसलाय तिथे, भरत उतेकर, माझे भावजय नीरा उतेकर आणि माझी पुतणी, माझी मुलंच आहेत ती, म्हणजे त्यांचं त्यांचं प्रेम, त्यांच्याशिवाय कदाचित मी, म्हणजे मी तुम्हाला सांगतो, कुटुंब सगळ्यात महत्वाचं, भाव सगळ्यात महत्वाचा. आपण म्हणतो ना की मला कधी कधी प्रश्न पडतो साहेब की मी एक वेळ आहे का अजून? हाय, मी खेचू शकतो, मला स्क्रिप्ट लिहायची सवय आहे. मी तुम्हाला सांगतो, मी किती मी एक गोष्ट लिहिली होती, एक चित्रपट लिहिला होता, ते मी करणार होतो पण ती केली नाही, कारण नंतर करू भविष्यात. पण त्या गोष्टीचं सार हे आहे की आपण म्हणतो ना शेतकऱ्याला सरकारने सोडला, शेतकऱ्या शेतकऱ्याचं कोणीच नाही. कसं होतं शेतकऱ्याचं ना, शेतकऱ्याचा भाव पाहिजे तेव्हा गाव राहील, आणि गाव राहील तेव्हा समाज राहील, तालुका राहील, जिल्हा राहील आणि देश राहील. कसं होतं मी तुम्हाला सांगतो, एका घरामध्ये तीन मुलं जन्माला आली, हे मी खूप अभ्यास करून लिहिलंय आणि पाहिलंय. एक राहतो गावी, कारण त्याला बापदादाची जमीन आणि हे काही नाही पिकलं तरी तिथं राहायचं असतं, दार उघडं ठेवायचं असतं. दोघं जातात मुंबईला. जी जो मुंबईला जातो तो पहिली एक दोन वर्ष अगदी हौसेने सारखा येत असतो, दिवाळीला, शिमग्याला, गणपतीला सतत येत असतो. त्याचं लग्न झालं की त्याचं येणं कमी होतं, तो वर्षातनं तीन चार वेळा येतो मग फक्त. मग त्याला मुलं होतात, त्याला मुलं झाली की तो फक्त मे महिन्याच्या सुट्टीत येतो. ती मुलं थोडी मोठी झाली की मुलांना फक्त कोंबड्या आणि गाय दाखवायला येतो. हळूहळू हळू गावचा भाव एकटाच राहतो गावी.
त्यामुळे भावाला कधी एकटं सोडू नका. शेतकऱ्याची साथ जेव्हा त्याचा स्वतःचा भाव देईल तेव्हा गाव देईल, समाज देईल, सगळे देतील. आणि मला खरंच गर्व वाटतो मला माझ्या गावाचा, भावकीचा, आपल्या तालुक्याचा, जिल्ह्याचा, सगळ्यांचा, ज्या प्रकारे त्यांनी छावावर प्रेम केलं आणि मला जो मान सन्मान आणि प्रेम देत आहेत त्याबद्दल सगळ्यांचे सगळ्यांचे मनापासून आभार. जय महाराष्ट्र, जय भवानी. Thank you.
धन्यवाद. जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे दादांसाठी.